करोत तपादि साधनें । कोणी साधो गोरांजनें ॥ आम्ही न वजो तया वाटा । नाचू पंढरी चोहटा ॥ पावोत आत्मिस्थिति । कोणी म्हणोत उत्तम मुक्ति ॥ तुका म्हणे छंद । आम्हां हरीच्या दासा निंद्य। परमेश्वराची, भगवान श्री विठ्ठलाची प्राप्ती होण्यासाठी कोणी तपश्चर्या करतो तर कोणी देह अग्नीला अर्पण करतो. आम्ही मात्र त्या वाटेला जाणार नाही, कारण आम्ही सच्चे भक्त आहोत, आम्ही विठ्ठलाचे खरे भक्त आहोत. तर पंढरीच्या वाटेवर भक्तीने श्रद्धेने नाचत जाऊ. आम्ही आमच्या दिंड्या पताका घेऊन पंढरीच्या वाटेने जाऊ. कोणाला आत्मस्थिती प्राप्त हो किंवा कुणाला मुक्ती मिळो. तुकाराम महाराज म्हणतात, हरीच्या नामस्मरणाशिवाय इतर छंद आम्हाला वर्ज्य आहेत. तुकाराम महाराज काय म्हणतात, तर हरीच्या नामस्मरणाशिवाय आम्हाला कुठलेही छंद वर्ज्य आहेत. आम्ही काहीही जाणत नाही, आम्ही फक्त एक हरीचं नाम जाणतो. त्यासाठी आम्हाला कुठल्याही प्रकारची तपश्चर्या करण्याची गरज नाही किंवा आमचा देहसुद्धा अग्नीला अर्पण करण्याची काहीही गरज नाही. आम्ही फक्त खऱ्या मनाने, खऱ्या भक्तिभावाने, खऱ्या श्रद्धेने आमच्या देवाची सेवा करतो. त्यामुळेच आम्हाला खूप समाधान लाभते.